आजची सकाळची ही दृश्य आहेत, अनेकांनी या ठिकाणी गर्दी सुद्धा केलेली आहे. तर आता याच वेळी दादरवरून रुपाली बडवे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. दादर चौपाटीवर त्या उपस्थित आहेत. दादरवर काय परिस्थिती आहे रुपाली, सांगाल?
सुवर्णा, सध्या मी दादरच्या चौपाटीवरती आहे आणि आपण माझ्या मागे बघू शकता उंच उंच लाटा या ठिकाणी खरं तर आदळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तशा पद्धतीने हवामान खात्याने इशारा दिलेला होता, त्याच अनुषंगाने आपण पाहतो की मुंबईच्या या समुद्रकिनारी भरती आलेली आहे. 4.88 मीटर उंचीच्या या लाटा मुंबईच्या किनाऱ्यावरती आपल्याला धडकताना पाहायला मिळत आहेत आणि याच अनुषंगाने पालिकेच्या वतीने, हवामान खात्याच्या वतीने ज्या सूचना दिल्या गेल्या होत्या त्याचं देखील पालन आपल्याला या ठिकाणी होताना पाहायला मिळते. समुद्रकिनारी असलेली जी छोटी दुकानं आहेत चौपाटीवरची ती पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेली आहे. सोबतच या ठिकाणी चौपाटीवर जाणारा जो गेट आहे तो देखील बंद ठेवण्यात आलेला आहे. मुंबईच्या या समुद्र किनाऱ्यावर रोजच खरं तर मोठ्या संख्येने पर्यटक येत असतात, नागरिक फिरत असतात, त्यांना सुद्धा सतर्कतेचा इशारा खरं तर देण्यात आलेला आहे. आणि आपण पाहत आहोत की या ठिकाणी सगळी दुकानं बंद आहेत. त्यासोबतच जे मच्छीमार बांधव असतात, ज्यांचं काम खरं तर समुद्र किनाऱ्यावर असतं किंवा समुद्रातलं असतं, अशा सगळ्या मच्छीमारांना सुद्धा सावधगिरीचा इशारा देण्यात आलेला आहे. आपापल्या बोटी ज्या आहेत त्या सुरक्षितपणे बांधून ठेवण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत.
निश्चितच निश्चितच रुपाली, आपण पाहू शकतोय अगदी कठड्यापर्यंत पाणी आलेलं पाहायला मिळत आहे.
आणि
दादरमधली ही दृश्य आहेत, आपण आत्ता या क्षणाची ही दृश्य पाहू शकतोय. धन्यवाद रुपाली आत्ताची ही दृश्य दाखवल्याबद्दल. आपण पाहतोय की मुंबईमध्ये काल दिवसभर पाऊस झाला, त्यानंतर आज दुपारी 12:15 वाजता भरती सुरू झाली आहे आणि भरती सुरुवात होत नाही तोवर अगदी काठापर्यंत, किनाऱ्यापर्यंत लाटा मोठ्या मोठ्याने येऊ लागलेल्या आहेत. अर्थात भरती सुरू झाल्यानंतर भरतीच्या मध्यापर्यंत आणखी मोठ्या प्रमाणावर लाटा येऊ शकतात.